तोंडाची चव वाढवणारी आणि चटपटीत अशी जी पाच सात दिवस टिकेल अशी ही आपण भरली मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. घरात जर भाजीला काही नसेल तर आपण ही वरण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर भाकरीसोबत पण ही भरली मिरची आपण खाऊ शकतो. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल याच्यामध्ये मी कोणता मसाला वापरून ही भरली मिरची आपण बनवलेली आहे. ही तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता किंवा डब्याला मग डब्यालाही देऊ शकता. इतकी छान अशी चटपटीत अशी आपण एक छान असं असं सारण बनवून ही आपण बनवलेली आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर एक लाईक करा आणि एक छानशी कमेंट टाका. तर आता थंडीचे दिवस आहेत तर बाजारात भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या अशा मिरच्या येतात. तर त्याच्यातून आपण ही अशी जाडसर आणि एकदम हिरवीगार आणि एकदम फ्रेश, ज्याची देठं एकदम बघा छान अशी फ्रेश देठं आहेत आणि एकदम असे निघालेला देठ किंवा असं म्हणजे खराब झालेल्या देठाची मिरची घेऊ नये, म्हणजे ती टिकणार नाही. तर ही एकदम फ्रेश अशी आपण मिरची घेतलेली आहे. आता या मिरचीला आपण असं मधून काप का, का कापणार आहोत आणि त्याच्या आतल्या जे बिया आहेत ना त्या आपण काढणार आहोत. ही जास्त तिखट नसते, म्हणजे तुम्हाला जर बिया काढायच्या नसतील तर तुम्ही नाही काढल्या तरी चालेल. तर आपण ह्या अशा एक हाताच्याच ह्याच्याने हे थोड्या थोड्याशा बिया अशा काढून घेणार आहोत. तर हे बघा ह्याप्रमाणे आपण मस्त अशी ह्या सगळ्या मिरच्यांच्या ह्या बिया आपण हे बघा असं काढून घेतलेल्या आहेत. तर हे बघा सगळ्या आता ह्या मिरच्या रेडी आहेत आपल्या. मी सगळ्या बरोबर मधून कापून त्याच्यात सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यासाठी एक मस्तपैकी सारण, चटपटीत असं सारण बनवायचं आहे. तर मी एक चमचा तेल पॅनमध्ये गरम करायला ठेवलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला राई आणि जिऱ्याची ना फोडणी द्यायची आहे. मस्त असं राई आणि जिरं मस्त छान असं फुलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे दोन्ही पण मस्त फुललं की आपण मी छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे कच्चे शेंगदाणे आहेत, ते आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. मस्त असे खरपूस छान परतवायचे. हा मसाला छान असा भाजून घेतला ना की तो न तीन ते चार दिवस हा टिकतो, म्हणजे हा तुम्ही दुसऱ्या भाजीमध्ये पण यूज करू शकता. तर हा म ही शेंगदाणे आपण छान असे भाजून घेत आहोत बघा तेलामध्ये. आता हे शेंगदाणे छान असे भाजून झाल्यानंतर हे बघा याप्रमाणे आपण असे हे ह्याचा चटचट असा आवाज येईपर्यंत, साल असं निघेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं छान असं किसून घेतलेलं आहे. शक्यतो ह्याच्यामध्ये सुकं खोबरंच वापरा. सुकं खोबऱ्यामुळे कसं आपलं जे सारण आहे ते टिकून राहील आणि जर ओलं खोबरं वापरलं तर ते लवकर खराब होतं. त्याच्यामुळे आपण हे सुकं खोबरंच वापरून छान असं खमंग हा मसाला तयार करत आहोत. तर बघा सुकं खोबरं पण आपण छानपैकी असं भाजून घेत आहोत.
मस्त असं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे सगळं मंद गॅसवरच आपल्याला करायचं आहे, जास्त फास्ट नाही करायचं. आता हे एक चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळाने तर आपल्या ह्या सारणाचं एकदम खमंगपणा खूप वाढणार आहे. आता हे तीळ पण आपण छानपैकी असे भाजून घेतलेले आहेत, दिसतंय ना आपल्याला. तर हे बघा मस्त हे तीन पदार्थ आपण छान असे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. हे पहा, आता ह्याच्यामध्ये मी हा एक चमचा बेसन टाकणार आहे. जर तुम्हाला बेसन नसेल टाकायचं तर तुम्ही जी डाळवं असते, जी चण्याची डाळ भाजलेली डाळ, ती पण वापरू शकता. आणि बेसनामुळे ना आपल्या जे आपण जे सारण भ मिरचीमध्ये भरणार आहोत तर ते टिकून राहील त्या मिरचीमध्ये, म्हणजे असं सांडणार नाही किंवा पडणार नाही. तर त्याच्याकरता आपण हे बेसनाचं पीठ पण टाकून ह्याच्यात छान असं सगळं खमंग भाजून घेतलेलं आहे. आता आपलं हे सगळं सारण भाजून झालेलं आहे बघा. आता आपल्याला हे छान असं थंड करून घ्यायचं आहे. मस्त पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघा आपण हे मस्त असं थंड करून घेत आहोत. आता आपलं सारण थंड झालं आहे बघा. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं सारण काढून ह्याच्यामध्ये मसाले टाकून आपण हे मस्त असं सारण वाटून घेणार आहोत. तर हे बघा मिक्सरच्या भांड्यात हे सारण काढलेलं आहे. आता ही मी एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हा कांदा लसूण मसाला आहे एक चमचा आणि मीठ आहे हे चवीनुसार घेतलेलं आहे. आता हे आपण सगळं मिक्सरला मध्ये पा पावडर करणार आहोत. आणि थोडंसं गूळ पण घेतलेलं आहे, म्हणजे तिखट आंबट चवची मिरची होईल. आता हे बघा सारण आपलं मस्त अशी मी वाटून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये ह्याची पावडर केलेली आहे. तर हे सारण भरपूर असल्यामुळे मी हे थोडंसंच घेणार आहे आणि बाकीचं मी ठेवणार आहे. हे खराब नाही होणार, हे वापरणार आहे मी दुसऱ्या कुठल्या तरी भाजीला, कारल्याला किंवा वांग्याला पण तुम्ही वापरू शकता. आता हे मी लि अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाच्या रसाने तर ह्या मिरचीची चव काय खूप मस्तच लागते, एकदम चटपटीत होतात. आता हे बघा आपण ही मिरचीमध्ये हे सारण असं भरून घेणार आहे. आपण मधून अशा या मिरच्या कापून घेतलेल्या ना, तर मस्त असं भरपूर असं सारण हे भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. एकदम छान लागते ही अशी चटपटीत मिरची आणि थंडीच्या दिवसात तर खूपच छान लागते. जर आपल्याकडे भाजीला काही नसेल तर आपण हे मस्त असं गरम गरम वरण भाताबरोबर ही अशी चटपटीत मिरची खायला काय मजाच खूप और आहे. तर बघा आपल्या सगळ्या आपण मिरच्या ह्या भरून घेत आहोत. आता एक राहिलेली आहे ती पण आपण भरून घेऊया मस्तपैकी या सारणामधून. आणि भरपूर असं ही मोठी मिरची आहे, अशी खोलगट आहे, त्याच्यामध्ये असं भरपूर सारण राहतं. हे बघा पाहताय ना तुम्ही. तर बघा आपल्या सगळ्या मिरच्या मी या भरून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ना ह्या कमी तेलामध्ये या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर मी एक तो पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता छान आपल्याला हे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर त्याच्या आधी आपण हे हिंग टाकणार आहोत तेलामध्ये, म्हणजे आपल्याला पोटाला बाधणार नाही किंवा पोट खराब होणार नाही. तर हे हिंग पण छान असं फुलवून घ्यायचं आहे या तेलामध्ये.
आता आपण या तेलामध्ये आपण ज्या मिरच्या स्टफ केलेल्या होत्या त्या मस्त असं ब आपण फ्राय करून घेणार आहेत, शालो फ्राय. आणि मंद गॅसवरच करायच्या आहेत, म्हणजे या खूप छान अशा खरपूस होतात आणि खूप छान लागतात चवीला. तर हे बघा, आपण एक एक करून अशी मिरची ही मस्त अशी फ्राय करून घेत आहोत. हे बघा, मस्त अशी झालेली आहे. आता आपण ह्याची साईड अशी बदलणार आहोत, म्हणजे एका साईडने आपल्याला हे पलटी करून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्तपैकी अशी एका साईडने थोडीशी अशी झालेली आहे. आता हे सगळ्या साईडने आपण मस्त अशी खरपूस भाजून घेणार आहोत तेलामध्ये. किती छान दिसते बघा मिरची, आणि खायला पण इतकी चटपटीत लागते ना. आमच्या घरात तर सगळ्यांना खूप आवडते ही मिरची. आणि गूळ आणि आपण ज्याच्यामध्ये लिंबाचा रस वापरल्यामुळे ना इतकी छान आणि आंबट गोड अशी चव येते ना. या मिरच्या जास्त तिखट नसतात, त्याच्यामुळे तुम्ही वापरू शकता ह्या, आणि हे लहान मुलं पण खाऊ शकतात, इतके छान लागतात या मिरच्या. तर बघा, आपण मस्त अशी साईड पलटी करून घेतलेली आहे. एका साईडने बघा किती छान असा रंग पण आलेला आहे, छान झालेला आहे बघा. मस्त मिरच्या अशा भाजलेल्या आहेत तेलामध्ये. आता या अशाच आपण सतत पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने छान अशा खमंग अशा भाजून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिटासाठी आपण ह्या छान अशा शिजवून घेऊया. बघा, मस्त असं झालेल्या आहेत बघा, एकदम अशा सॉफ्ट पण झालेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये जो मसाला होता तोही मस्त असा मिरच्यांमध्ये छान असा मुरतो आणि याची टेस्ट काय खूप भारीच लागते. तुम्हीही नक्की करून बघा. मी दा मी जे दाखवलेलं सारण आहे त्याप्रमाणेच हे सारण बनवून तुम्ही ह्या ह्या पद्धतीने जर मिरची फ्राय करून खाल्ली ना तर घरात सगळे सारखे सारखेच मागतील हे मिरची बनवायला. तर बघा, दोन वेळा आपण छान झाकण ठेवून अशा या मिरच्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता या सगळ्या मिरच्या आपल्या मस्त अशा खरपूस फ्राय करून झालेल्या आहेत. तर तुम्ही मिरचीची रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते मला नक्की सांगा कमेंटद्वारे. तर आता आपण एका डिशमध्ये हे सर्व करून घेणार आहोत. हे तुम्ही वरण भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाल्ली ना तर त्याची मजा काही औरच आहे. खूप भारी लागते ही मिरची. तुम्ही एकदा नवीन एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर एक नक्की लाईक करा आणि एक छानशी कमेंट टाका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा मिरचीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे, मिरचीची रेसिपी कशी वाटलेली आहे नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही नक्की करा ही चटपटीत अशी छान अशी गोड आंबट चवीची आणि दोन ते तीन दिवस टिकणारी ही मिरची आपण नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा.